नाशिक लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या आचारसंहितेनुसार नाशिक शहरात शस्त्र बाळगून दहशत माजवणारे यांच्यावर कारवाई करण्याच्या सूचना वरिष्ठांनी दिल्याप्रमाणे नाशिक शहरात रात्रीची गस्त घालत असताना दिनांक अठरा मार्च दोन हजार चोवीस रोजी गुन्हे शाखा युनिट एकचे पोलीस हवालदार वाघमारे यांना गुप्त बातमीदारामार्फत आडगाव परिसरात मेडिकल कॉलेजजवळ वसंतदादा नगर येथे एक इसम धारदार तलवार घेऊन दहशत माजवत असल्याची बातमी वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना दिली. त्यांच्या मार्गदर्शनातून पोलीस हवालदार धनंजय शिंदे, प्रदीप मजदे, विशाल काटे, प्रशांत मरकड, विशाल देवरे यांचे पथक तयार करून घटनास्थळी रवाना करण्यात आले. त्या ठिकाणी रोहित नवनाथ राऊत, राहणार आडगाव परिसर, मेडिकल कॉलेज, वसंतनगर याच्याकडून रुपये एक हजार किमतीची स्टील धातूची तलवार असा मुद्देमाल जप्त करून त्या इसमाविरोधात आडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव, सहाय्यक पोलीस उपायुक्त सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली युनिट क्रमांक एक चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, धनंजय शिंदे, प्रदीप मसदे, विशाल काटे, प्रशांत मरकड, विशाल देवरे, समाधान पवार यांनी संयुक्तरित्या यशस्वी पार पाडली आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, नाशिक.